नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यशास्त्रांतर्गत जो Generic Elective हा जो काही पेपर दिलेला आहे, नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत हा विषय सर्व राज्यशास्त्रातील विद्यार्थ्यांना करिअर करायचे आहे अशा विद्यार्थ्यासाठी आहे. हे वेगवेगळ्या शाखेतील सर्व विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस हा वैकल्पिक विषय म्हणून निवडलेला असेल त्यावेळेस त्यांना हा विषय शिकायचा आहे. विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये हा अभ्यासक्रम निर्धारित केलेला आहे. मात्र आपण बऱ्याचशा मागच्या व्हिडिओजमध्ये या विषयाच्या संदर्भात नव्हे तर या विषयाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपले spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनल अंतर्गत देत असतो. आपण ज्यावेळेस हा विषय घेणार आहात त्यामध्ये वेगवेगळ्या शाखांचे विद्यार्थी या ठिकाणी असतील हे लक्षात असू द्या. ज्या विद्यार्थ्यांनी राज्यशास्त्रांतर्गत Generic Elective म्हणून राज्यशास्त्र हा विषय निवडलेला असेल त्यांच्यासाठी विद्यापीठाने जो निर्धारित अभ्यासक्रम केलेला आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी 4 चॅप्टरमध्ये आपण दिलेला आहे, जो तुम्हाला समजून घ्यायचा, अभ्यासायचा आहे आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना तुम्हाला सामोरं जायचं आहे. अशाच पद्धतीचं टायटल या वैकल्पिक विषयाचं तुम्हाला विद्यापीठानं ठेवलेलं आहे, हे लक्षात असू द्या. त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. ते कनेक्ट राहत असताना हे चॅनल सबस्क्राईब करून घेणं आवश्यक आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करणं, त्याचबरोबर हे जे काही फीडबॅक आहे ते फीडबॅकसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे पुढील व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवनवीन गोष्टी मला देता येतील. आपल्या या चॅनलचं नावच आहे spardha pariksha rajyashatra. विद्यापीठाने सुद्धा अशाच पद्धतीचा जो अभ्यासक्रम तुम्हाला दिलेला आहे राज्यशास्त्रांतर्गत वैकल्पिक विषयाअंतर्गत, त्याचबरोबर या विषयाची जी काही पुस्तकांची यादी तुम्हाला दिलेली आहे त्या पुस्तकाच्या यादीमध्ये सुद्धा आपल्या 2 पुस्तकांचा समावेश विद्यापीठाकडून झालेला आहे, हेही तुम्हाला लक्षात असायला पाहिजे. म्हणजे आपले जे काही 2 पुस्तकं स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात आहेत, या स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात पुस्तकामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी या अभ्यासक्रमामध्ये आलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला ते पुस्तकसुद्धा फॉलो करणं आवश्यक आहे.
तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी या पुस्तकाच्या संदर्भात अगोदर म्हणजेच काही अगोदर जे व्हिडिओ दिलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये सुद्धा ही माहिती पाहिलेली असेल आणि त्या माध्यमातून ही माहिती तुम्हाला आत्तासुद्धा मिळणार आहे. मात्र तत्पूर्वी तुम्हाला या Generic Elective राज्यशास्त्र पेपर नंबर 1 सेमिस्टर नंबर 1 या अंतर्गत जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम कोणता आहे हे लक्षात घेणं आवश्यक आहे. या पेपर अंतर्गत पेपरचं नाव आहे सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजेच नागरी सेवा हे या अभ्यासक्रमाच्या टायटलचं नाव आहे. या टायटल अंतर्गत 4 चॅप्टर तुम्हाला दिलेले आहेत. त्या 4 चॅप्टरमध्ये पहिला चॅप्टर हा इंट्रोडक्शनचा दिलेला आहे, म्हणजेच प्रस्तावनेचा जो काही चॅप्टर दिलेला आहे त्या चॅप्टरच्या अंतर्गत तुम्हाला 3 घटक दिलेले आहेत. ते 3 घटक कोणते आहेत हे सुरुवातीला लक्षात घ्या. या ठिकाणी आपण इंग्रजीमध्ये स्पष्टीकरण जरी दिलेलं असेल तरीही त्याचा भाग तुम्हाला मराठीमध्ये मी तुम्हाला सांगत असतो, हे तुम्ही लक्षात घ्यावं. म्हणजे विद्यापीठाचा जो काही अभ्यासक्रम आहे जसाच तसा तुम्हाला बोर्डवर आपण दिलेला आहे, जो तुम्हाला वर्षभर आणि पहिल्या सेमिस्टरसाठी अभ्यास करायचा आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेसाठी हाच अभ्यासक्रम तुम्हाला पुढे येतोय किंवा याच गोष्टी तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये येणार आहेत हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. त्यामध्ये पहिल्या चॅप्टरमध्ये म्हणजेच इंट्रोडक्शनच्या चॅप्टरमध्ये जो घटक किंवा जे घटक दिलेले आहेत ते पुढील प्रमाणे. त्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे नागरी सेवेची जी काही वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये कोणती आहेत हा भाग दिलेला आहे. या वैशिष्ट्यामध्ये आपण आपल्या पुस्तकामध्ये सर्व माहिती इत्थंभूत दिलेली आहे. दुसरा जो काही घटक आहे तो आहे फंक्शन्स ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस. म्हणजे काय करायचं आहे की सिव्हिल सर्वंटची जी काही फंक्शन्स आहेत किंवा नागरी सेवकाची जी काही कार्य आहेत ती जी काही कार्य आहेत ती कार्य दिलेली आहेत या पेपर अंतर्गत, म्हणजेच इंट्रोडक्शनच्या दुसऱ्या घटकाअंतर्गत. तिसरा जो काही घटक आहे तो कोणता दिलेला आहे तो पहा की importance of civil services in state, म्हणजे राज्यामध्ये नागरी सेवांचं जे काही महत्त्व आहे ते काय आहे ते सुद्धा तुम्हाला अभ्यासायचं आहे या पेपर अंतर्गत, या पहिल्या चॅप्टर अंतर्गत, हे लक्षात घ्या. म्हणजेच आपण जो अभ्यासक्रम पहिल्या सेमिस्टरला घेणार आहोत त्या अभ्यासक्रमाचा हा पहिला चॅप्टर तुम्हाला जेनेरिक इलेक्टिव्हमध्ये राज्यशास्त्रांतर्गत आहे हे लक्षात असू द्या.
दुसरा जो काही चॅप्टर आहे तो दुसरा चॅप्टर कोणता आहे ते पाहून घ्या. त्यामध्ये सिव्हिल सर्व्हिसेस असं जे काही टायटल आहे दुसऱ्या चॅप्टरचं, म्हणजे नागरी सेवा. आता नागरी सेवेअंतर्गत या चॅप्टर अंतर्गत जो पहिला घटक दिलेला आहे तो कोणता आहे? कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स, म्हणजेच काय की घटनात्मक तरतुदी कोणत्या आहेत, कशा पद्धतीच्या आहेत हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. या चॅप्टर अंतर्गत पहिल्या घटकांतर्गत त्यामधला दुसरा जो काही घटक आहे तो ethics and code of conducts हा भाग तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. म्हणजेच नैतिकता आणि जी काही कोड ऑफ कंडक्टची जी काही माहिती आहे ती माहिती तुम्हाला या चॅप्टर अंतर्गत तुम्हाला निर्धारित केलेली आहे. त्याचबरोबर तिसरा जो काही घटक आहे disciplines and classification of civil services हा एक भाग की यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये, नागरी सेवेमध्ये, ते आपल्याला शिकायचं आहे या दुसऱ्या चॅप्टरमध्ये. म्हणजेच पेपर फर्स्ट, सेमिस्टर फर्स्ट हा जो काही भाग आहे तो जेनेरिक इलेक्टिव्हमध्ये जो अभ्यासक्रम दिलेला आहे तो अशा पद्धतीचा आहे. तिसरा जो काही चॅप्टर आहे तो कोणता आहे? Public Service Commission in India, म्हणजेच काय की भारतातील लोकसेवा आयोग असा जो काही चॅप्टर दिलेला आहे तो आपण लक्षात घ्यायचा आणि त्या अंतर्गत कोणकोणत्या गोष्टी दिलेल्या आहेत त्यामध्ये UPSC, त्याचबरोबर MPSC structure आणि फंक्शन, म्हणजेच Union Public Service Commission, Maharashtra Public Service Commission हे दोन घटक वेगवेगळे दिलेले आहेत, त्यांची रचना आणि त्यांचे कार्य हे दिलेले आहेत. आता यासाठी तुम्हाला स्वतंत्र अभ्यास करण्याची जास्त गरज नाही, कारण हे दोनही घटक तुम्हाला एकाच पार्टमध्ये तुम्हाला अभ्यासले जाऊ शकतात, म्हणजे UPSC आणि MPSC. त्याचबरोबर या चॅप्टरमध्ये तिसरा जो काही घटक दिलेला आहे तो कोणता आहे तो लक्षात घ्या, रिक्रुटमेंट ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस, म्हणजेच नागरी सेवेची जी काही भरती पद्धत आहे ती भरती पद्धत किंवा त्याबाबतची माहिती. आता अशा सर्व गोष्टी तुम्हाला या चॅप्टर अंतर्गत दिलेल्या आहेत. म्हणजे हा पेपर कोणता आहे? हा जेनेरिक इलेक्टिव्हचा पेपर आहे.
तो आपण लक्षात घ्यायचा. आणि या पेपर अंतर्गत जे काही 4 चॅप्टर दिलेले आहेत त्यापैकी हा तिसरा चॅप्टर आहे. पहिला, दुसरा आणि हा तिसरा. जो शेवटचा चौथा चॅप्टर आहे तो आहे career opportunities in civil services. नागरी सेवेमधील ज्या संधी आहेत, म्हणजेच करिअरच्या ज्या काही संधी आहेत त्या कोणकोणत्या आहेत. आता 12वी नंतर कोणत्या संधी आहेत हा पहिला घटक त्यामध्ये दिलेला आहे. दुसरा जो काही घटक आहे पदवीनंतर कोणत्या संधी आहेत तो दुसऱ्या घटकात भाग आपल्याला घ्यायचा आहे. आणि तिसरा जो काही भाग आहे तो तिसरा भाग skills to preparation for civil services, नागरी सेवेसाठी जे कौशल्य हवे आहेत ते कौशल्य कोणते आहेत किंवा कशा पद्धतीचे ते आपण घ्यावायचे आहेत हे तुम्हाला शिकायचं आहे. हे 4 चॅप्टर तुम्हाला या पेपर अंतर्गत पहिल्या सेमिस्टरसाठी विद्यापीठाने नवीन शैक्षणिक धोरणामध्ये राज्यशास्त्र Generic Elective म्हणजेच वैकल्पिक विषय म्हणून ज्यांनी निवड केलेले आहे वेगवेगळ्या शाखेतील विद्यार्थ्यांनी त्यांच्यासाठी हा पेपर निर्धारित केलेला आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजेच जे विद्यार्थी हा पेपर घेतील त्यांना एवढा अभ्यास करायचा आहे. तो अभ्यास करत असताना या पेपरची जी काही माहिती घ्यायची आहे ती माहिती घेण्यासाठी आपले जे काही 2 पुस्तकं आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेले आहेत त्यामध्ये राज्यसेवा भरती पद्धत हे एक पुस्तक आणि दुसरं जे काही पुस्तक आहे स्किल्स फॉर कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशन्स, म्हणजे स्पर्धा परीक्षेसाठीचे जे काही कौशल्य लागतात ते कौशल्य कोणकोणते आहेत हे ते पुस्तक आहे. त्या दोनही पुस्तकाचा उल्लेख विद्यापीठाच्या तुमच्या संदर्भ सूचीमध्ये आपल्या पुस्तकांचा करण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर या अभ्यासक्रमासाठी या दोन पुस्तकाबरोबरच इतर जे काही संदर्भ पुस्तकं दिलेली आहेत ते संदर्भ पुस्तकं सुद्धा तुम्हाला वाचणं अपेक्षित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार ज्या करिअरच्या संधी आहेत त्या करिअरच्या संधी कोणकोणत्या आहेत हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजेच आपल्याला जो अभ्यास करायचा आहे तो अभ्यास अशा पद्धतीच्या या 4 चॅप्टरच्या माध्यमातून तुम्हाला पुढे जायचं आहे. कशाच्या संदर्भात? राज्यशास्त्र हा विषय ज्या विद्यार्थ्यांनी Generic Elective म्हणून चॉईस केलेला आहे त्या विद्यार्थ्यासाठी हा अभ्यासक्रम या वर्षामध्ये पहिल्या सेमिस्टरसाठी तुम्हाला शिकायचा आहे.
हा अभ्यासक्रम शिकत असताना आपल्या या चॅनलवर या सर्व गोष्टी आपण वेगवेगळ्या पद्धतीने दिलेल्या आहेत. त्या देत असताना विद्यार्थ्याचा दृष्टिकोन कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने करता येईल, त्यांची सकारात्मक जी काही वैचारिकता आहे ती कशा पद्धतीने निर्माण होईल याबाबतची काळजी घेतलेली आहे. ती काळजी घेत असताना आपण या सर्व गोष्टीवर वेगवेगळ्या पद्धतीनं भर वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र एक अभ्यासक्रम किंवा विद्यापीठाने तुम्हाला जो निर्धारित अभ्यासक्रम केलेला आहे तो अभ्यासक्रम तुमच्या समोर असावा आणि वेगवेगळ्या शाखेतील विद्यार्थ्यांना म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी हा विषय घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यासाठी तो माहीत व्हावा यासाठी ही माहिती आपण आपल्या या चॅनलवर टाकलेली आहे. आत्तापर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी हा विषय घेतलेला नसेल, मात्र ज्यांना भविष्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे त्या विद्यार्थ्यासाठी हा विषय महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणजेच आपल्याला जर भविष्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून सिव्हिल सेवेमध्ये जायचं असेल, नागरी सेवामध्ये आपल्याला करिअर करायचं असेल तर तुम्हाला हा विषय घेणं अत्यंत गरजेचं आहे. जसं आपण पाहतो अलीकडच्या कालखंडामध्ये जे रिझल्ट्स लोकसेवा आयोगाचे आपल्याला दिसून येतात त्या रिझल्ट्समध्ये आपल्याला आपल्या विषयाचा जो काही अंतर्भाव असून किंवा ज्या विद्यार्थ्यांनी आपला विषय घेतलेला आहे म्हणजेच राज्यशास्त्र हा विषय घेतलेला आहे त्यांचा जो काही सक्सेस रेट आहे तो पाहता किंवा चॉईस पाहता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या विषयाचा जसा फायदा होतो त्याच पद्धतीनं याही विषयाचा फायदा या येणाऱ्या कालखंडामध्ये जे विद्यार्थी हा विषय घेतील त्यांना होणार आहे. आतापर्यंत ज्यांनी चॉईस केलेला नसेल त्यांनी हा विषय चॉईस करावा, म्हणजेच त्यांच्यासाठी ही माहिती उपयोगी ठरणार आहे. या माहितीबरोबरच आपल्या या चॅनल अंतर्गत जेवढी काही माहिती दिलेली असते ती माहिती याच दृष्टीने असते. मागील जर काही व्हिडिओ पाहिले तर त्यामध्ये आपण आपोआपच 12वी नंतर काय किंवा ग्रॅज्युएशन नंतर काय, स्पर्धा परीक्षेची कशी तयारी करायची, मुलाखतीची तयारी कशी करायची याबाबतची माहिती सतत देत असतो. मात्र ती तुम्ही पाहणे सुद्धा महत्त्वाचं आहे, ती अभ्यासणे महत्त्वाचं आहे. जसं की तुम्हाला आता पास होण्यासाठी जे काही क्रेडिट तुम्हाला घ्यायचे आहे निर्धारित विद्यापीठाने केलेले आहे त्या क्रेडिटसाठी हा अभ्यास करणं जसं गरजेचं आहे त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला तयारी करण्यासाठी या सर्व गोष्टींचा आढावा घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. जे काही ऑब्जेक्टिव्ह या पेपरचे दिलेले आहेत किंवा आउटकम्स जे काही दिलेले आहेत त्या सर्व गोष्टीचा एकत्रित जर तुम्हाला सारांश सांगायचा जर झाला तर विद्यापीठाचं सुद्धा असं म्हणणं आहे की आपल्या विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये, म्हणजेच ते UPSCमध्ये यश असेल किंवा MPSCमधील यश असेल, ते जास्तीत जास्त प्रमाणात प्राप्त व्हावं, अशा पद्धतीचा दृष्टिकोन निर्माण व्हावा, यासाठी हा पेपर तुम्हाला राज्यशास्त्राअंतर्गत Generic Elective, त्याला वैकल्पिक विषय असं आपण म्हणायचं आहे, पेपर नंबर 1 आणि सेमिस्टर नंबर 1 साठी हा अभ्यासक्रम निर्धारित केलेला आहे, जो की तुम्हाला अभ्यास करायचा आहे. या पेपरच्या माहितीसाठी एवढं इंट्रोडक्शन मला वाटतं पुरे आहे. हे 4 चॅप्टर तुम्ही अभ्यासले की तुम्हाला पुढे जाण्यासाठी मदत होईल आणि स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. हाच दृष्टिकोन विद्यापीठाने तुमच्यासाठी ठेवलेला आहे. या व्हिडिओसाठी एवढी माहिती पुरी आहे. धन्यवाद.